नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बघा, नुकतंच एक परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे आणि ज्यामध्ये सांगितलेलं आहे की उद्या 28/10/2025 रोजी पोलीस भरतीची जाहिरात विविध जे वर्तमानपत्र आहेत आपले स्थानिक मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू यामध्ये प्रसिद्ध करण्यात येते. बघा, पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, मुंबई यांनी काय सांगितले बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की सन 2024-25 मध्ये पोलीस शिपाई, बघा 2024 आणि 25 मध्ये पोलीस शिपाई संवर्गामध्ये पदांची माहिती या कार्यालयात सादर करण्यात आली होती. म्हणजे त्यांनी जी रिक्त पदं आहेत त्यांची माहिती मागितली होती आणि त्या अनुषंगानं खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची दिनांक 28/10/2025 या दिवशी मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजी म्हणजे आपल्याकडे जे विविध वर्तमानपत्र येतात त्यामध्ये प्रसिद्ध करण्यात यावी असं पोलीस महासंचालक यांच्या कार्यालयाने सुचवलेलं आहे. तसेच बघा, तसेच कारागृह महानिरीक्षक यांनी दिलेल्या रिक्त पदांचा तपशील पोलीस आयुक्त मुंबई, पुणे शहर, नाशिक ग्रामीण आणि नागपूर यांनी त्यांच्या जाहिरातीमध्ये नमूद करावा. म्हणजे कारागृहाची जाहिरात प्लस आपले जे नागरी पोलीस आहेत त्यांची देखील जाहिरात उद्याच्या वर्तमानपत्रामध्ये येणार आहे. बघा पुढे काय सांगितलंय तर <clears throat> हे जे आपले जिल्हे आहेत महाराष्ट्रामधील 36, त्यांनी ही जाहिरात प्रसिद्ध करायची आहे आणि त्यामध्ये पोलीस शिपाई, बँड्समन, कारागृह शिपाई, चालक पोलीस, सशस्त्र पोलीस आयुक्तालय आणि जे SRPF आहे ज्याला आपण गट क्रमांक म्हणतो यांची जाहिरात ही उद्याच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करावयाचे निर्देश त्यांना देण्यात आलेले आहेत. बघा, त्यांनी तारीख पण दिलेली आहे. उपरोक्त रिक्त असलेल्या पदांच्या करिता आवेदन अर्ज दिनांक 29/10, 29/10 म्हणजे <clears throat> तुमचं परवाच्या दिवशी, आज आपली 27 तारीख आहे, परवाच्या दिवशीपासून फॉर्म भरण्याची मुदत चालू होणार आहे, ती 30 नोव्हेंबरपर्यंत आहे. पुन्हा एकदा सांगतो, 29 ऑक्टोबर 2025 रोजी फॉर्म भरण्याची लिंक चालू होणार आहे आणि ती 30 नोव्हेंबरपर्यंत मुदत असणार आहे. त्यासाठी तुम्हाला police recruitment 2025.mahatet.org आणि www.mahapolice.government.in या संकेतस्थळावर तुम्हाला तुमची ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे पोलीस भरतीसाठी तो भरायचा आहे. तर त्यांनी एवढीच माहिती तुर्तास दिलेली आहे. जे जागांचं आरक्षण आहे तसेच जिल्हावार जे पद आहेत त्याबद्दल त्यांनी अजून काहीही मेन्शन केलेलं नाही. ते तुम्हाला जेव्हा अपडेट येईल त्या अपडेटमध्ये आपण सांगणारच आहोत. अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्हाला आपलं उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.